नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर पकडला, पाच लक्ष सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, पोलिसांची कारवाई. सकाळच्या सुमारास अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक करीत असलेला रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडण्याची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई तीन एप्रिल रोजी सकाळी पावणे नऊ वाजताच्या सुमारास पालांदूर पोलीस स्टेशन हद्दीतील भुगाव येथे पालांदूर पोलिसांनी केली. भारत भाऊराव गोटेफोडे, वय पस्तीस वर्षे, राहणार भुगाव मेंढा, तालुका लाखनी असे घटनेतील आरोपीचे नाव असून आरोपी विरोधात पालांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत एकूण पाच लक्ष सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी सकाळच्या सुमारास पालांदूर पोलीस या परिसरात गस्तीवर होते. यावेळी आयसर कंपनीचा सिल्वर रंगाच्या विना क्रमांकाच्या ट्रॅक्टरने अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक करताना दिसले. त्यामुळे गस्तीवरील पोलीस कर्मचाऱ्यांनी ट्रॅक्टर अडवून ट्रॅक्टर चालकाकडून रेती वाहतूक प्रकरणी रॉयल्टीची मागणी केली असता विनापरवाना रेती वाहतूक केल्याचे प्रकरण समोर आले. या प्रकरणी पालांदूर पोलीस स्टेशन येथे ट्रॅक्टर चालकावर विनापरवाना रेतीची वाहतूक करीत पर्यावरणाची हानी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून एकूण पाच लक्ष सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेचा पुढील तपास पालांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कुंभरे करीत आहेत.